नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ खूप खास होणार आहे, कारण की आज आम्ही चाललो अकोले तालुक्यातील राजुर या ठिकाणी डांगी बैल गायांचा बाजार, म्हणजेच वर्षातून एकदाच उरसाचा हा बाजार भरत असतोय. हे एक जत्राच असते.
असा पकडायचे.
तर मित्रांनो चला, कशी आहेत बैल आणि कशी आहे ही जत्रा म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये पूर्ण पाहायला भेटेल.
हा असा व्हिडिओ
त्या जत्रेमध्ये मला कोण कोण मिळालं, कशा कशा पद्धतीने मिळालं, हे सर्व तुम्हाला पाहायला भेटेल.
दोन्ही हाताने.
तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, कारण की राजूरचा बैल प्रदर्शन बाजार हा कसा आहे हा नक्कीच तुम्हाला पाहायला मिळतोय. तर काय वाटलं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये लास्टला तुम्ही टाका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की ह्या व्हिडिओमध्ये या प्रदर्शनमधील डांगी बैलांचा कुणाचा एक नंबर आला, कोणाच्या बैलांचा 2 नंबर आला ते नक्कीच पाहायला मिळेल फोटोसहित. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की हा चॅनल तुमचा व आमचा हा चॅनल आहे. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला आपण पुढे व्हिडिओ पाहूया.
कुठून आले तुम्ही? जोडाची काय किंमत?
मोठ्यानं बोलायचं थोडं.
70 होतील का? किती होतील फायनल? नेमका घ्यायचं दिसला असं काय काय होईल? 75 81 होतील का शेवट? याचं काय किंमत? दाताला कसे? सरी हे आपलेच का? यांची काय किंमत आहे? 60ला होतील मग घरगुती व्यापारी तुम्ही? शेवट काय किंमत होईल?
बोला शेवट काय किंमत आहे? 80.
70च्या आत होतील का?
कुठले तुम्ही? पहिल्यांदा तुमचा पूर्ण ॲड्रेस सांगा, नाव असेल.
गाव नाव सांगा.
दादा बाकी सांग.
दादाभाऊ कृष्णा Keshav Sangde, गाव हडसर, जुन्नर.
Keshav Keshav Sangde, हडसर.
चला पुढे वाजा.
दादा, कुठून आले तुम्ही?
आम्ही बोजदरी.
भोजदरी.
हा.
नाव काय आहे तुमचं संपूर्ण?
सावळेराम हनुमंता शेळके.
भोजदरी ना राहणार? म्हणजे राजूरचे.
राहणार बोजदरी ना, पोस्ट विटे.
हां हां हां, विठे ना.
हा.
किती जातेत बाईला?
बाईला बडियलेत म्हणजे.
बडेलच ना.
हा, सहा राती.
हां.
8 6 8 8 राती.
काय किंमत काय काय द्यायची किंमत काय आहे?
हा.
किंमत काय आहे?
किंमत 60,000.
60,000पर्यंत सोडणारच ना. ओके. पाहुणं, तुमचं नाव पहिल्यांदा सांगा, कुठून आले ते सांगा.
वसंतभाऊ शेळके.
हां.
मोर्चेवाडी, मुक्काम मोर्चेवाडी, पोस्ट विठे.
विठेचे आहेत काय? किती जातेत बैल?
म्हणजे सायदाचे झालेले आहेत, गेल्या वर्षी बडवले गेलेले आहेत.
हां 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 हां. किंमत काय आहे मग? किंमत काय दे घ्यायची?
सर्वसाधारण 65च्या 70च्या दरम्यान गेले पाहिजे असं माझा अंदाज आहे.
ओके, चालतंय, धन्यवाद.
माणसं आहे त्या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण थोडा वेळ बाहेर थांबलं तर चांगलं होईल. खूप गर्दी दिसते रिंगणामध्ये. फक्त पशुपालक आणि निवड समितीचे सदस्य या व्यतिरिक्त बाकी कोणीही थांबू नये.
डॉक्टर विटे, कोल्हे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. हा बादशाह आमचा. अनुभव 3 ते 4 वर्षातून भरवला गेला आहे, पण एकदम भारी भरलं आणि मस्त वाटलं आणि खरेदी विक्री पण चांगले चालू आहे. चांगला बाजार भरला आहे. खरेदी दोन जोडे घेतले आम्ही पुढच्या जत्रेसाठी. आम्हाला मशाचा नाद आहे ना बैलांचा, मशासाठी भारी बैल घेतले आम्ही गाड्यासाठी.
हा, ही माझी बहीण आहे खुशी नगरकर. तिच्या इंस्टाग्रामला फॉलो करा मित्रांनो. हां
खुशी नगरकर 734 फॉलो करा, लाईक करा आणि माझ्या भावाला पण सबस्क्राईब करा आणि शेअर करा. शेअर बटन दाबून माझ्या भावाला खूप चांगलं. नमस्कार.
हां, मग येणार ना काटकमध्ये. दोन दोन वेळेस भेटतंय ह्याला, काय एवढंच खरेदी केला.
कोणते? काय मग काका, केवढा कोयता?
300, 350.
हा, आणि इळा?
250 रुपयाला.
हा, आणि कुऱ्हाड?
250, 300ची आहे, 900चा आहे, तसं असतं.
ओके, तुम्ही इथलेच आहेत का? इथलेच?
नाही, रुंबडीच आहे.
रुंबोडीचे आहेत का?
हुआ अनारस, जी हाँ, इस नाश का कोई जवाब नहीं। तो देर किस बात की, आइए दाएं बाएं देख कर आए। जी हाँ, दाएं बाएं
मला काय माहीत, मग मी तर अगोदरच आलो असतो.
तेच म्हणलं, शूटिंग मध्ये आलो बैल राजुरला होतो आम्ही म्हणून.
फलों का राजा अनारस दोस्तों हर जगह नहीं मिलता है।
काय धंदा पाणी कसं काय झालं मग आज?
दरवाजे तक है अनारस वाली प्रचार गाड़ी, तो इस मौके का फायदा जरूर उठाएं।
धंदा पाणी?
एक बार अनारस हमारे प्रचार गाड़ी
शूटिंग चांगलीच येणार. Glory India mothers.
जी हाँ, आपके टोला मोहल्ला एवं शहर बाजार में आ गए।
अनावश्यक माणसं आहे त्या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण थोडा वेळ बाहेर थांबलं तर चांगलं होईल. खूप गर्दी दिसते रिंगणामध्ये. फक्त पशुपालक आणि निवड समितीचे सदस्य या व्यतिरिक्त बाकी कोणीही थांबू नये.
सेल आलाय, लॉट आलाय, सेल आलाय, लॉट आलाय. सर्व खेळण्या मेड इन इंडिया, मजबूत, टिकाऊ, दमदार, आपल्या गावात प्रथमच. थोड्याच वस्तू शिल्लक बरं का.
मावळ मुळशीचा चकलेवाला मोहिल तुम्हाला लय दिलदार.